नमस्कार, आपण पाहत आहात Wedh Maharastracha YouTube news channel. नमस्कार. माळशिरस येथील मान्य उपअधीक्षक भूमी अभिलेख कार्यालय या ठिकाणी आज कामानिमित्त गेलो असता एक व्यक्ती लांबूनच एका पायावर लंगडत येत असताना दिसल्या. त्यांच्याशी चर्चा केली असता ते नात्यापुते येथून आले असल्याचे त्यांनी सांगितले. त्यांचं नाव लक्ष्मण माने देशमुख. नातेपुते येथील सिटी सर्वेच्या हद्दीतील घर जागेचा त्यांचा वाद माळशिरस येथील न्यायालयामध्ये चालू आहे. त्या संदर्भात माळशिरस येथील कोर्टाने जमिनीची मोजणी करून हद्दखुणा कायम कराव्या यासाठी भूमी अभिलेख यांच्याकडे प्रकरण फेब्रुवारी महिन्यात पाठवले आहे. मात्र कोर्ट कमिशनच्या प्रकरणावर सुद्धा गांभीर्यपूर्वक न होता भूमी अभिलेखच्या कर्मचाऱ्यांनी, अधिकाऱ्यांनी आत्तापर्यंत त्यांना तारीख दिलेली नाही असे सांगून त्यांनी आमच्या वेध महाराष्ट्र टीमकडे आपले मनोगत व्यक्त केले. ते म्हणाले की, नमस्कार, तुमचं नाव?
हां.
तुमचं नाव?
लक्ष्मण सूर्याजीराव माने देशमुख.
का आलाय भूमी अभिलेखला?
नातेपुते.
का आलाय भूमी अभिलेखला?
महिना झाला येतोय, ते कोर्टाचा हे आदेश आहे हद्दी कोणा करून द्याव्या म्हणून. तर ते इथला अधिकारी म्हणते ते कागदच नाहीत जमा.
कुठून आला आदेश?
कोर्ट.
कोर्ट कमिशन आहे.
कोर्ट कमिशन.
काय म्हणतात अधिकारी इथले?
हे काय अजून प्रकरण जमा झालं नाही इथं.
कोणते अधिकारी?
बडे बडे.
बडे साहेब.
हो.
या संदर्भात तुम्ही उपाधीक्षकांना भेटला का?
हो, भेटलं तरी काय दखलच घेत नाहीत.
बरं, किती हेलपाट आहे तुमचा?
हे जवळजवळ 8-9 हेलपाट झालं.
बरं, पायाला काय झाले?
पहिला ॲक्सिडेंट झाला होता.
बरं, अशा अवस्थेत येत आहे तुम्ही?
तरी काय करायचं, इलाज नाही, जागेचं कसं काय.
बरं, कार्यालयातून काय करून घ्यायचं तुम्हाला?
मला फक्त तारीख घ्यायची हाती कोणाकडे द्या म्हणून.
तारीख देत नाहीत?
देत नाहीत.
तुम्ही इथं कधी दाखल केलेत कागद कोर्टातली?
फेब्रुवारीत जमा झाले कोर्टात.
फेब्रुवारीत?
हो.
बर.
प्रकरण जमा येतं.
जमा असून सुद्धा देत नाहीत तारीख?
हो, देत नाहीत.
ठीक आहे.
ह्याच्यापूर्वी काय झालं का प्रकरण?
मोजून झालंय, हद्दी कोणा व्यवस्थित न केल्यामुळं रिमांड झालंय आणि दाखल करून घेतलं.
दाखल करून घेतलं, पण
कोर्टाने सांगितलं परत एकदा हद्द करून द्या.
हद्दखुनासाठी तारीख दिली जात नाही.
हा, अजून तारीख देत नाही.
कोणाकडे टेबल आहे तो?
बडे साहेब म्हणत.
अशा पद्धतीने श्री लक्ष्मण माने देशमुख यांनी त्यांची व्यथा आमच्या चॅनलकडे मांडली असता आम्ही तात्काळ माळशिरस भूमी अभिलेखचे माननीय उपाधीक्षक अशोक माने साहेब यांच्याशी त्यांना भेट घडवून आणली. यापूर्वीही लक्ष्मण माने देशमुख यांची भेट माननीय उप अधीक्षक साहेब यांच्याशी झाली होती, मात्र कदाचित त्यांची एवढी स्पष्ट बोलणी त्यावेळी झालेली नसावी. आज उपअधीक्षक साहेबांनी तात्काळ कर्मचाऱ्यांना बोलावून सदरचे सिटी सर्वे कोर्ट कमिशनचे प्रकरण कोणाकडे आहे अशी विचारणा करताच सदरचे प्रकरण SV बडे यांच्याकडे नसून सदरचे प्रकरण भूकरमापक सुशांत वसंतराव भालेकर यांच्याकडे असल्याचे समजले. श्री भालेकर यांनी सदर प्रकरणी प्रस्ताव सापडत नसून आलेखसुद्धा सापडत नाही असे स्पष्टच सांगितले. त्यामुळे सदर प्रकरणी हद्दखुना करण्याची तारीख देण्यास अडचण येत असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. म्हणजेच एका व्यक्तीला त्याच्या प्रकरणात जर एवढा त्रास होत असेल, तेही कोर्ट कमिशनचे प्रकरण असताना, तर सर्वसामान्य नागरिकांनी वारस नोंद व इतर प्रकरणे दाखल केल्यानंतर किती त्रास होत असेल याची कल्पनाच केलेली बरी. आज भूमी अभिलेखमध्ये अशा पद्धतीनं नागरिकांना मानसिक त्रास सहन करावा लागत आहे, ही खेदाची बाब म्हणावी लागेल. माननीय उपअधीक्षक साहेबांनी सदर प्रकरणी लवकरात लवकर तारीख देण्याचे वचन दिलेले असतानासुद्धा जर रेकॉर्ड सापडत नसतील तर हद्दखुना करणार कशा, हा खूप मोठा प्रश्न सदर व्यक्ती व आमच्यापुढे उभा राहिला आहे. त्यामुळे सदर प्रकरणाचा निपटारा होणार की नाही हा प्रश्न अनुत्तरितच राहतो. पण वास्तवात मात्र अपघात झालेला असतानाही आपल्या प्रकरणासाठी धाव घेणारे लक्ष्मण माने देशमुख यांना सदर प्रकरणी न्याय मिळणार केव्हा याचा विचार आपल्यासारख्या सुज्ञ नागरिकांनी करावा, एवढंच आम्ही या प्रकरणी सांगतो. नमस्ते, धन्यवाद.